महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व त्यांचे कार्य यावर आधारित एक नाटक. नाटक करते स्वर्गीय खासदार Vitthalrao Tupe Patil smart learning school, Malwadi, Hadapsar या शाळेतील विद्यार्थी.
तयारी करताय? काय नाही मित्रा, आम्ही परवाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची तयारी करतोय.
तुम्ही काय सगळे जय भीमचे आहात का?
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला आणि मुलींना समान वारसा हक्क दिला आणि आंतरजातीय विवाहांना परवानगी दिली. मालमत्तेचा अधिकार दिला.
नोकरीमध्ये समानतेचा अधिकार दिला.
नोकरीमध्ये स्त्रियांसाठी मॅटर्निटी लीव्ह, 6 महिन्याची पगाराची रजा दिली.
मतदान देतो ते बाबासाहेब आंबेडकरांनीच हक्क दिलाय मतदान देण्याचा.
कोणत्या विषयावर चर्चा चालू आहे?
डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
म्हणजे हा याला प्रश्न होता वाटतं या बाळाला. बाळा, लक्षात ठेव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त जयभीमचे होते का, दलितांचे होते का? नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे होते. आता तुम्हाला या विद्यार्थ्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणते अधिकार दिले सर्वांना. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे नव्हते तर ते सर्वांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. मी आता काय सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, जी आपले संविधान लिहिले, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले ही राज्यघटना लिहिली. त्या राज्यघटनेवर आज आपला भारत देश पूर्णपणे चालतो. ह्याच्यावर सर्वांना न्याय मिळतो, हक्क मिळतो, अधिकार मिळतो. हे कुणामुळे मिळतं? फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळतो. त्यांना विचारलं एका पत्रकारांनी की बाबासाहेब, तुम्ही जी एवढी मोठी राज्यघटना लिहिली, ही राज्यघटना लिहिल्यानंतर तुम्ही राज्यघटना लिहिताना कोणाला आदर्श ठेवलं, काय डोळ्यासमोर ठेवलं तेव्हा ही राज्यघटना लिहिली? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं की हे पत्रकार महोदय, पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा राज्यकारभार पाहिला, त्यांचं न्यायदान पाहिलं, तो त्यांनी जो कारभार केला होता ते पाहिलं आणि मग ते पाहिल्यानंतर मला राज्यघटना लिहायला कोणतीही अडचण आली नाही, कारण शिवाजी महाराज हे माझ्यासाठी आदर्श होते, महात्मा फुले माझ्यासाठी आदर्श होते, त्यांचा कामाचा ओघ पाहिला आणि मी राज्यघटना लिहिली, त्यामुळं मला राज्यघटना लिहिताना कोणतीही अडचण आली नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचे होते. त्यामुळे सर्वांनी मिळून या वर्षीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जोरदार जल्लोषात साजरी करायचे आणि सर्वांनी या वर्षीपासून काय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना एक मंत्र दिला आहे. तो मंत्र म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सर्व विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष सुद्धा केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप महान व्यक्तिमत्व होते. ते होते म्हणून आपण आहोत, हे सर्वांनी लक्षात ठेवा. जय भीम, जय शिवराय.